जेणे बोले विठ्ठल डोले, जेणे बोले विठ्ठल डोले, जेणे बोले विठ्ठल डोले, प्रेम सर्वांगाचे ठाई, ठाई, प्रेम सर्वांगाचे ठाई. जेणे बोले विठ्ठल डोले, जेणे बोले विठ्ठल डोले, जेणे बोले विठ्ठल डोले, जेणे बोले विठ्ठल डोले, प्रेम सर्वांगाचे ठाई, प्रेम सर्वांगाचे ठाई. बोलू ऐसे बोल जेणे बोले विठ्ठल डोले, ओलावा वचन जयांच्या. म्हणजे काय हो? आमचं बोलणं असं असलं पाहिजे की आमच्या बोलण्यामुळे समोरच्याच्या हृदयातला विठ्ठल परमात्मा डोलला पाहिजे. जमेल का? जमतं का? हो म्हणताय? नाही जमत आम्हाला असं बोलायला. आम्ही वास्कन याच्या अंगावर, वास्कन त्याच्या अंगावर, प्रचंड भाडेगुरु असे हृदयामध्ये भरून ठेवलेत आम्ही. साधू त्यालाच म्हणायचं ज्यांनी सहा धुतले त्याला साधू म्हणायचं. हे षडविकार ज्यांनी धुवून टाकले, हे भाडेकरू सगळे हाकलून काढले त्याला साधू म्हणायचं. आणि असं हृदय जेव्हा स्वच्छ होतं की नाही, तेव्हा तुका म्हणे देह भरिला विठ्ठले, काम क्रोधे केले घर रिते, मग भगवंत इथं हृदयामध्ये येतो. मग बोलायचं कसं हो? कसं बोलावं लागेल आम्हाला? सत्यम वद पण प्रियम वद अशी वेदांची आज्ञा आहे. सत्य बोलायचं पण दुसऱ्याच्या हृदयाला बरं वाटेल, खरं वाटेल, खरबरं होणार नाही असं बोलावं. त्या काय म्हणतात त्याला, रिअलिटी शो मध्ये बोलतात की नाही बघा, गाणं कसंही होऊ दे, ते जज असतात बघा बसलेले, ते म्हणतात गाणं कसं झालं, उत्तम, वा वा क्या बात है, आहा बढिया. फक्त थोडंसं जरा म्हणाले सुरामध्ये इकडं तिकडं झालं, पण गाणं कसं झालं, उत्तम. तो अवधूत गुप्ते म्हणतो की नाही, हा थोडंसं जरा दुसऱ्या कडव्यामध्ये थोडासा तालामध्ये गेलं, घसरलं जरा, पण गाणं कसं झालं, उत्तम, असं बोलायचं. अहो स्तुती माणसाला आवडते हो. अरे गधड्या तुला गाताच येत नाही, तू कशाला उभा राहिलायस असं जर बोललं ते पोरगं आयुष्यात गायला उभं राहणार नाही. मग कुणाचं तरी खच्चीकरण करण्याकरता भगवंतानी माझी योजना केली आहे का? कशासाठी दुसऱ्याला दुखवायचं, कशासाठी एखाद्याच्या काळजाला घरं करायची, कशासाठी एखाद्याला काय अधिकार आहे तुम्हाला मला सांगा. आज तुमच्या माझ्या घरामध्ये आईला आई म्हणणारी पोरं नाहीयेत, एकमेकांशी संवाद नाहीये, वादामध्ये जास्त रस आहे संवादापेक्षा. काय बोलायचं? तुकोबाराय म्हणतात ऐसियांचा संग देई नारायणा, ओलावा वचना जयांचिया. कसा ओलावा येईल? महाराज म्हणतात बोलावा विठ्ठल.